समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
छोट्या मोठ्या खेडेगावात जन्म घेऊन सुद्धा सामाजिक बांधिलकीची जाण असणाऱ्या माणसांना गाव परिसरातील कार्यकर्त्यांनी पाठबळ देण्याची गरज आहे, असं मत खटावमान राष्ट्रवादीचे नेते निवृत्त आयुक्त प्रभाकर देशमुख यांनी व्यक्त केलं आहे. हिंगणे तालुका खटाव येथे श्री जाणूबाई यात्रा उत्सव आणि मुंबई स्थित उद्योजक साबाशेठ निकम यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या स्नेह मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष नंदकुमार मोरे, माजी सभापती संदीप मांडवे, वडूजचे उपनगराध्यक्ष मनोज कुंभार, युवक अध्यक्ष मकरंद बोडके, युवा उद्योजक भालचंद्र कदम, डॉक्टर महेश माने, नितीन शेठ पळे, दीपक शेठ घोरपडे, अरुणराव बोटे, दीपकराव सत्रे, सुनील रोमण, प्रसाद बागल, दत्तात्रय घोरपडे, दाऊद खान मुल्ला यांची प्रमुख उपस्थिती होती. श्री देशमुख म्हणाले, वेगवेगळ्या नोकरी उद्योग क्षेत्रात यशस्वी होणारे अनेक जण असतात, पण मोठ्या शहरात यशस्वी झाल्यानंतर आपण ज्या भूमीत जन्मलो त्या भूमीचे काहीतरी देणे लागतो या भावनेनं काम करणारी मोजकीच मंडळी असतात. अशापैकीच एक रामचंद्र उर्फ साबाशेठ निकम आहेत. यांच्यासारख्या नेतृत्वाचा भविष्यकाळ उज्ज्वल आहे. नंदकुमार मोरे म्हणाले, श्री निकम यांनी ट्रान्सपोर्ट व्यवसायात मोठे यश मिळवून मुंबईसारख्या शहरामध्ये गावाबरोबर भागाचा मोठा नावलौकिक वाढवलाय. गावातील विविध मंदिरे तसेच सार्वजनिक धार्मिक कार्यात त्यांचं चांगलं योगदान आहे. त्यांच्यासारख्या काही देणगीदारांमुळे ग्रामदैवत जाणूबाई देवीची यात्रा अलीकडच्या काळात चांगलीच भरभराट झाली आहे. विकास काळे यांनी प्रास्ताविक केले. रामहरी निंबाळकर यांनी सूत्रसंचालन केले. कार्यक्रमास पोलीस पाटील जितेंद्र काळे, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब पांडोळे, भीमराव मोरे, सुखदेव कुदळे, प्राध्यापक शैलेश कुदळे, प्रल्हाद निकम, दादासाहेब बोबडे, सागर पाटोळे, भीमराव मोरे, राजेंद्र मोरे, अभिमन्यू मोरे, फौजी हनुमंत निकम, सुनील निकम, प्रवीण काळे, गणेश कुदळे, ज्ञानेश्वर कुदळे, बबन काळे, पोपट काळे, हिराचंद घनवट, शशिकांत ढोले, भगवान काळे, शंकर निकम, सचिन निकम, श्रीमंत कोकाटे, जावेद मुजावर, राजाराम काळे, वैभव गरवारे आदींसह मान्यवर उपस्थित होते. दरम्यान वाढदिवसाच्या निमित्तानं उल्लेखनीय समाज कार्याबद्दल साबाशेठ निकम यांचा वडूज येथील येरळा परिवार प्राथमिक शिक्षक मित्र मंडळातर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थापक धनंजय क्षीरसागर, शिक्षक बँकेचे उपाध्यक्ष शहाजी खाडे, शिक्षक संघाचे तालुकाध्यक्ष जयकर खाडे, निवृत्त केंद्र प्रमुख आनंदराव ओंबासे, विजय खाडे, राजेंद्र सस्ते, महेश सस्ते, काका माळवे, श्री सानप सर आदी उपस्थित होते.
आणि सामाजिक कामामध्ये सातत्यानं पुढाकार घेणारे, या मातीशी आपली माळ नाळ कायमची जोडलेले साबाशेठ निकम यांचा आज वाढदिवस आहे. काल मला ते म्हणाले की वाढदिवसाला यायचं आहे. वाढदिवस म्हणजे आपल्या आयुष्यातलं एक वर्ष कमी झालेलं असतं, पण त्या दिवशी आपण जे काही मिळवलं त्याचं लेखाजोखा करायचा असतो. चांगल्याची बेरीज करायची असते, वाईटाची वजाबाकी करायची असते. आणि खऱ्या अर्थानं पुढची वाटचाल करत असताना आपलं आयुष्य अधिक चांगलं कसं जगता येईल, आपल्याकडून समाजासाठी, आपल्या लोकांसाठी दैदिप्यमान असं चांगलं काम कसं करता येईल याचा निश्चय करायचा असतो. तो निश्चय केल्यानंतर पुढच्या वर्षभरामध्ये त्या दिशेनं वाटचाल करायची असते. मी अनेक वेळा पाहिलं आहे की साबाशेठ यांचा मला जेव्हा फोन येतो त्यावेळेला गावातलं काहीतरी काम असतं, पाण्याचं असेल, इथं जे काही कचरा डेपो झाला आहे त्याच्याबद्दल असेल किंवा कुठलंही सार्वजनिक काम असेल त्यासाठी फोन करतात, आग्रह करतात. समाजकारण राजकारण करत असताना राजकारणाच्या पलीकडे जाऊन समाजामध्ये जी लोक गरीब आहेत, गरजू आहेत, त्यांच्या मागे ठामपणे उभा राहायचं, त्यांच्या जीवनामध्ये आनंदाचे काहीतरी क्षण घालवता येतील या पद्धतीनं आपल्या कामाचं नियोजन करायचं. हे खरं राजकारणात ज्याला काम करायचं आहे त्याचं महत्त्वाचं असं काम असतं. पण अलीकडं लोक राजकारण एवढं की फक्त राजकारणच करतात. राजकारणाच्या पलीकडे जाऊन ज्यासाठी लोकांनी आपल्याला निवडून दिलंय त्याचा विचार करायला पाहिजे. त्यांच्या जीवनामध्ये नेतृत्व जे करणारे आहेत त्या नेतृत्व करणाऱ्यांच्यामुळं काय चांगला बदल झाला आहे, ज्यांनी निवडून दिलंय त्यांच्या मुलाबाळांचं भवितव्य काहीतरी चांगलं झालंय, त्यांच्या शिक्षणाची आरोग्याची चांगली सुविधा झाली, असं काहीतरी नेतृत्वानं करायचं असतं.
जमिनीशी, गावाशी, सर्वसामान्य जनतेशी एक अतूट आणि एक जीवाभावाचं नातं साबा शेटनी जपलेलं आहे. गेल्या वर्षी आम्ही बघितलं, याच ठिकाणी याच वेळेला त्यांची मुंबईची सर्व मित्रमंडळी आलेली होती. भव्य दिव्य अशा स्वरूपाचा कार्यक्रम घेतलेला होता. निश्चितपणे साबा शेटना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना त्यांच्या हातून देवकार्य, देशकार्य, राष्ट्रकार्य घडावं, या परिसराचा, या भागाचा विकास.
YERALA NEWS प्रतिनिधी शरद कदम आणि विकास काळे, हिंगणे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.